Hello friends, welcome back to our new blog. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे खूप छान ब्लॉग, तो म्हणजे माझं ज्वेलरी कलेक्शन. आणि हा माझा छोटा बच्चा मध्ये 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 करत आहे, सो प्लीज <laughs> समजून घ्या. इकडे बघ बेटा, तिकडे तिकडे कोण दिसतंय? हे बघ, माऊ माऊ दिसते. हे बघ, फुगा, आपला फुगा कुठे ठेवला? हे घे, जर त्याच्यावर पेन्सिलने लिही बरं. आणते फुगा, जा. हे बघ, असं लिही. सॉरी हा, प्लीज थोडंसं मला, कारण मला राघवला सांभाळत सांभाळत ब्लॉग शूट करणं आहे. हे बघ, तर तू याच्यावर लिही. जा तिकडून तिकडून पण घेऊन येते फुगे. तर चला सुरुवात करूया. सगळ्यात आवडतं माझं फेवरेट आणि आत्ता मी लेटेस्ट घेतलेलं ते म्हणजे हे मंगळसूत्र. I hope तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल. हे बघा, हे आहे जे मी आत्ता वटपौर्णिमेसाठी घेतलं होतं. तुम्हाला घालून नाही दाखवते कसं दिसतं ते. हे बघा, एवढी अशी हाईट आहे याची. आणि मी आत्ता वटपौर्णिमेचा ब्लॉग जर तुम्ही बघितला असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला दिसून जाईल. हे आहे आणि हे घेतलेलं आहे मी इथूनच लोकल शॉपमधून घेतलेलं आहे. तर हे घेतलेलं आहे मी 620 रुपयांना हे मंगळसूत्र. त्याच्यावरती इयरिंग्स नाही आहेत, फक्त एवढंच मंगळसूत्र आहे आणि मी 620 रुपयाला घेतलेलं आहे. चलो आता सेकंड दाखवतो. त्याच्यात माऊ आहे बघ बरं, माऊ त्याच्यात दिसते, माऊ बघ बरं, खूप खूप मोठं माऊ आहे बघ बरं. चलो आता दुसरं दाखवतो. काही छान आहेत आणि काही सिंपल आहेत एकदम. हे जे आहे ना, थांब ना पिल्लू, तसं नाही करू. हे जे आहे हे मी घेतलं होतं आम्ही जेव्हा तिरुपतीला गेलो होतो ना राघवच्या जावळासाठी. हे बघा, हे असं दिसतं. हे पण मी घातलेलं आहे ब्लॉगमध्ये. हे मी 200 रुपयांना घेतलं होतं. हे बघा, हे आहे, घातलं खूप छान दिसतं. खाली तिरुपतीला गेल्यानंतर खाली गोविंदाचं मंदिर आहे ना, तर गोविंदाच्या मंदिराच्या समोर घेतलं होतं मी हे. झालं सेकंड. हे एक आहे जिजाऊ मंगळसूत्र किंवा याला चंद्रकोर मंगळसूत्र पण म्हणतात. अरे पडशील तू इथं, खाली बस, खाली बस, खाली बस, पडशील, खाली बस. हां, एक हे आहे. तू बघ बरं याच्यामध्ये काय आहे. हे बघ, बघ बरं. हां, तर हे बघा, हे आहे एक चंद्रकोर मंगळसूत्र. आता हे ना बहुतेक 200 रुपयांनाच घेतलं असेल, कारण हे माझ्या बहिणीने आणले कोल्हापूरवरतून. ती कोल्हापूरला शिकायला होती तेव्हा तिने घेतलेलं आहे. याला आणून तरी 2 वर्ष झालेले आहेत. हे बघा, हे असं आहे चंद्रकोर मंगळसूत्र.
तुम्हाला जर आवडलं असेल तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून स्क्रीनशॉट घेऊ शकता. त्याच्यानंतर हे एक आहे लॉंग मंगळसूत्र. हे मी घेतलं होतं पुण्यामधून तुळशी बागेतून 150 रुपयांना. ते मंगळसूत्र आहे. हे मी घेतलं होतं 2021मध्ये. 150 रुपयांचं मंगळसूत्र आहे हे. तिला थांब, एक मिनिट थांब. तर आपण इथे होतो. हे मंगळसूत्र मी सांगितलं की मी तुळशी बागेतून घेतलं होतं म्हणून 150 रुपयांना. आणि याच्यावरती ते कानातले सुद्धा आहेत. हे बघा, हे बघा, याची डिझाईन अशी आहे. त्याच्यानंतर खाली बैस बाळा, खाली बैस, बैस खाली, खाली बैस. इथं बसा, इथं याच्यावर बसा, बसा या बॉक्सवर, बसा या बॉक्सवरती. त्यानंतर आहे हे मंगळसूत्र. हे बघा. जवळून दाखवते मी डिझाईन. पेंडल आहे लक्ष्मी मातेचं. हे बघा, हे एवढं येतं, असं दिसतं घातल्यावरती. आणि मी हे घेतलं होतं, ऑनलाईन घेतलं होतं मी मिशोवरतून. याच्यावरती झुमके पण आहेत. हे बहुतेक मी 350 रुपयाला घेतलेलं आहे. हे आहे मिशोवरून घेतलेलं. आणि याचे कानातले पण मी दाखवून देते तुम्हाला लगेचच. बापरे. आणि हे बघा, याचे झुमके त्या मंगळसूत्राचे हे. ठीक आहे, हे बघा, हे असं आहे मंगळसूत्र, मिशोवरतून घेतलं होतं. आणि last but not the least, माझं आणि खूप जणांचं मोस्ट फेवरेट, ज्यांनी ज्यांनी बघितलेलं आहे हे मंगळसूत्र त्यांना त्यांना खूप आवडतं. याला काय म्हणतात मला माहिती नाही, बट हे माझ्या बहिणीने आणलं होतं मला. राघवला पण आवडलेलं दिसते. माझ्या बहिणीने आणलं होतं हे कोल्हापूरवरतून.
हे आहे 1000 रुपयांचं. हे बघा, हे ना काठापदर साडीवर लग्नाच्या फंक्शनमध्ये खूप सुंदर दिसते. त्याच्यावरती इयरिंग्स नाही आहेत, फक्त एवढंच मंगळसूत्र आहे. हे घेतलेलं आहे 1000 रुपयांना. आणि आहे त्याचं पेंडॉल खालचं. काय झालं? तसं नाही करू. खा बिस्किट खा. आणि हे बघा, हे असं आहे. हे खूप जणांना आवडते. जेवढे जेवढ्यांनी पाहिलेलं आहे ना, खूप जणांना हे आवडलेलं आहे. दागिना म्हणजे प्रत्येक लेडीसाठी जिव्हाळ्याचा विषय असते. कोणाकोणाला मेकअपचं ना आवड असते, कोणाला साड्यांची, कोणाला ज्वेलरीची, कोणाला मेकअपची. तर तसं मला सगळ्या गोष्टींची आहे थोडी थोडी, पण सगळ्यात जास्त ज्वेलरी कलेक्शनची खूप आहे माझ्याकडे ज्वेलरी खूप. आणि जेव्हा नवीन दिसते तेव्हा तर मी घेतेच अजून पण. हे बघा, हे आहे सिम्पल एकदम शॉर्ट मंगळसूत्र आहे. दिसत असेल तुम्हाला. हे ना मी 100 रुपयाला घेतलं होतं. आमच्या इथे यात्रा भरते ना, तिथे घेतलं होतं मी 100 रुपयाला शॉर्ट मंगळसूत्र. आणि राघव मला कंपनी द्यायला गाणे म्हणत आहे इथं बसून. आणि हे मी 100 रुपयालाच घेतलं होतं. आमच्या इथून गावातूनच घेतलं होतं. शॉप आहे गावात, तिथून घेतलं होतं मी 100 रुपयाने. हे बघा, हे ऑक्सिडाईजचं आहे. तर एवढे माझ्याकडे मंगळसूत्र आहेत आणि ऑक्सिडाईजचे पण असेल. ऑक्सिडाईजची ज्वेलरी भरपूर आहे आणि मी ती वेगळ्याच बॉक्समध्ये ठेवलेली आहे. ते स्पेशल ऑक्सिडाईजचाच बॉक्स आहे तो. हे आहे ते ऑक्सिडाईजचं मंगळसूत्र, जे मी तुळशी बागेतून घेतलेलं. म्हणजे ऑक्सिडाईज ज्वेलरी फक्त एक दोन हार मी ऑनलाईन घेतले असतील, बाकीची सर्व ज्वेलरी मी तुळशी बागेतूनच घेतलेली आहे. हे बघा, हे आहे ते. हे घेतलं होतं मी 100 रुपयांना फक्त तुळशी बागेमधून. जेव्हा ते गोल्डन दाखवलं ना मी तुम्हाला लॉंग, तर त्याच्यासोबतच घेतलेलं आहे मी. एक मिनटं, पुन्हा दाखवते. हे बघा, हे घेतलं होतं मी 150 रुपयांना आणि हे घेतलं होतं मी 100 रुपयांना. दोन्ही तुळशी बागेतूनच घेतलेले आहेत. तर यावरती पण कानातले आहेत ऑक्सिडाईजच्या याच्यावरती पण. पण मी आता काय झालेलं आहे, माझे कानातले वेगळे ठेवलेले आहेत, पुन्हा त्याच्यानंतर हार वेगळे ठेवलेले आहेत, त्याच्यामुळे ते शोधणं जरा अवघड आहे. तर भेटले मला लवकर तर मी दाखवून देईनच. आता तरी काही भेटत नाही आहे. जेव्हा भेटतील तेव्हा मी दाखवेन. ज्वेलरी दाखवत दाखवत. मला खाली बैस, खाली बैस.
आणि अजून राहिलं थोडंसं. हे बघा, हे आहे लेटरवालं मंगळसूत्र. सध्यामध्ये खूपच ट्रेंडिंग झालं होतं ना, तर हे मी ऑनलाईन घेतलेलं आहे मिशोवरतून. हे बघा, राघवच्या पप्पाचं नाव यमवरतून आहे, मयूर आहे त्यांचं नाव. तर त्यामुळे मी हे लेटरवालं मंगळसूत्र घेतलं होतं मिशोवरतून. बहुतेक 120चं असावं, एवढं काही लक्षात नाही आता, कारण त्याला घेऊन भरपूर 3 वर्ष तरी झाले असतील. त्यामुळे हे आहे ते लेटरवालं मंगळसूत्र. Thank you. आणि एक मिनिट, एक राहिलेलं आहे, ते पण दाखवून घेते एकदा लगेच. हे बघा, हे पण मी ऑनलाईनच घेतलं होतं 220 रुपयांना. याच्यामध्ये कानातले, इथली काय म्हणतात त्याला, बुगडी, कानातले आणि नथनी आणि हे सेट, पूर्ण सेट 220 रुपयांना मी ऑनलाईन घेतलं होतं मिशोवरतून. तर हे होतं माझं मंगळसूत्रांचं कलेक्शन.